नमस्कार जिभू सेठ. नमस्कार जिभू सेठ. कसा झाला व्यवहार? शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार, 22 जून 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय. नेहमीचे व्यापारी मित्रांनो आपले, म्हणजे उमेशदादा सोनवणे व जिभू सेठ वोल्डीचे व्यापारी मित्रांनो, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला आज संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे मित्रांनो. व सौदेबाजी व किमती, गॅरंटी काय असते बैलजोड्यांची, मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसंच मध्ये मी आता व्हिडिओला सुरुवात करतोय शेतकरी बांधवांनो. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला जोड्या जर खरेदी करायची असतील तर शेतकरी मित्रांनो, उमेश शेठ व जिभू शेठ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. हा पार्ट 2चा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. एकच नंबर असा क्वालिटीच्या बैलजोड्या आणलेल्या आहे त्यांनी. माझ्या पाठीमागे तुम्हाला बैलजोड्या दिसत आहे मित्रांनो. बैलजोड्यांची संपूर्ण गॅरंटी देतात ते, मारक्या बशा पड्याचे स्वतः मालक असणार आहे मित्रांनो. तसं म्हणजे आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करण्याचा प्रयत्न करावा. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. बघा मित्रांनो, आता जोड्या वगैरे आलेले आहे. उमेश सेठ व जिबू सेठ यांच्या दावणीतील जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही. संपूर्ण जोड्या एकच नंबर अशा चांगल्या क्वालिटीच्या बैलजोड्या आणलेल्या आहे मित्रांनो त्यांनी. यावेळेस एकदम गॅरंटेड बैलजोड्या आणलेले आहे. आणि आता कसं आहे शेतकरी बांधवांनो, बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. आता शेतकरी येत आहे. काही शेतकरी असं आहे मित्रांनो, बाजार वगैरेमध्ये बैलजोडी विक्रीसाठी येतात आणि काही शेतकरी कसं आहे मित्रांनो, खरेदी करण्यासाठी येत असतात. तर आता बघा तुम्ही, जोड्या पण एकदम चांगल्या गॅरंटेड बैलजोड्या आणले उमेश सेठ व जिबू सेठ यांनी. यावेळेस त्यांनी नागोर व माळवी याच जातीच्या आणि एकाच म्हणजे गावरान खिल्लार जातीमध्ये गावरान जातीची पण बैलजोडी आणलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता दादा ते तिला बघताय, बैलजोडीला पाहू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, एकच नंबर अशा क्वालिटीच्या बैलजोड्या आणलेल्या आहे त्यांनी. संपूर्ण जोड्या बघू शकता तुम्ही, जोड्या पण चांगल्या आणलेल्या आहे त्यांनी. हे बघा, हे त्यांचे संपूर्ण दावण आहे मित्रांनो. आता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दावणची माहिती घेणार आहे आता आपण. तर बघू शकता तुम्ही. बघा शेतकरी बांधवांनो, संपूर्ण जोड्यांची स्वतः मालक असतात मित्रांनो ते मारक्या बशा पड्याचे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, बघू शकता, उमेश सेठ व जिबू सेठ यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांच्या फेस दाखवून देतोय. मग मी तुम्हाला मागची साईड दाखवून देईल आणि जे काही म्हणजे किमती वगैरे असतील शेतकरी बांधवांनो, कामाची गॅरंटी असेल, मी तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि त्याच्या दावणीला मित्रांनो एकच नंबर असा दणदणीत सौदेबाजी होते मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड्या एक नंबर आणलेले त्यांनी यावेळेस. एकदम गॅरंटेड बैलजोड्यांची चांगली खरेदी केलेली आहे मित्रांनो त्यांनी बाजारामधून, पाहू शकता तुम्ही. यावेळेस त्यांच्याकडे आता बाजार वगैरे पण भरतोय. नागोर जातीची पण बैलजोडी खरेदी केली त्यांनी यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता बघू, आता शेतकरी पण आले मित्रांनो बैलजोडी खरेदी करण्यासाठी. आता आपण जोड्यांची पण संपूर्ण माहिती व्यवहार पाहिजे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया बांधवांनो. बघा शेतकरी बांधवांनो, किती फुल पब्लिक आलेली उमेश सेठ यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्या पाहण्यासाठी. बैलजोड्या पाहू शकता मित्रांनो. आता आले व्यापारी पण खरेदी करण्यासाठी, बघू शकता तुम्ही.
शेतकरी जोडी पारखताय मित्रांनो, आता पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, एकदम फुल करंटेड बैलजोडी आहे सेटच्या दावणीला.
डायरेक्ट.
किती बैल आहे आज जिभू सेट आपल्याकडे?
आपल्याकडे 15 बैल आहेत.
15 बैल आहे का?
हो, संपूर्ण बैलांची गॅरंटी.
गॅरंटी संपूर्ण असं आहे का? तर कुठली खरेदी आजची आपली?
आपली खापरची आहे, बाकी तडद्याची.
खापर, तळोदा किंवा पहाडपट्टी किंवा ग्रामीण भागातील थोडीफार खरेदी असते आपली.
हो हो, पहाड पट्टी द्यायची.
तर बघा मित्रांनो, आज बाजार वगैरे पण एकदम चांगला भरलेला आहे. बाजार कसा आहे जिभू सेट आजच्या?
हॅलो, आजच्या बाजार आता आलो आपण, आता समजेल आपला.
बाजार वगैरे कसा आहे आजच्या? आता सुरुवात होते म्हणजे. तर बघा मित्रांनो, आता सुरुवात वगैरे होते बाजाराला.
हो, सुरुवात.
पाहू शकता तुम्ही, जिभू सेट व उमेश सेट यांच्या दावणीतील जोड्यांची माहिती देणार आहे. आता सौदेबाजी पण चालू होते.
जामा शेटले.
अशी जर गाडी मागानी
जोड बघा मित्रांनो, एकच नंबर फुल करंटेड आणि गॅरंटेड बैलजोडी मित्रांनो.
गोरे.
ही अशी फुल झल्लक असते म्हणजे जिभू सेट यांच्या दावणीतील बैलजोड्यांची. पाहू शकता मग किती दात जिभू सेट आहे?
हे करतात ते दोघे.
दाताला करदात एका दात दाखवा बरं एक मिनटं.
हो, हे बघा करतात.
तर बघा मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. असं आहे का? गॅरंटी यांची संपूर्ण पूर्ण उभारटीला आकलून घ्या म्हणजे.
संपूर्ण गॅरंटी एक वेळ देऊ आपण. उभाटी आकल्याची गॅरंटी त्यांची.
तर बघा मित्रांनो, एवढी फुल गॅरंटी देत आहे आपली जिबू सेट. बघू शकता तुम्ही. आता इथं सौदेबाजी पण चालू आहे. सौदेबाजी पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. जोड बघा मित्रांनो, जोड एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे.
आवाज द्यायला पाहिजे फक्त जामा साहेब.
आज काय तुझे ये वार चालू बोल ना तो.
तू बोल, तू बोल, काला काम आहे हमारा. हा
हो आता देख रे.
चल जा 55 दे.
हा 55.
55 60चे बैल नाही, 55 60चे बैल नाही,
नाही नाही नाही, जसं पुढे हा कमी नाही मागता.
55.
अरे ते कमी का काय बैल आहे का ते?
बैला बैल नाही काय
बैलाची वस्तू बी आहे ना.
अरे गोरे ना पाय
चीज बघा मित्रांनो,
गावठी गावठी आहे, गावठी बाल
एक जाते दोन जामा शेठ.
गावठी गोरे ते.
वाटे.
पांडुक नको जाऊ किरीम टाक इतके बिलकुल.
जाऊ दे, जाऊ दे,
चला जामा शेठ डायरेक्ट फायनल करून घेतो आता डायरेक्ट मोठ काय झालं हे?
हो, आमचं काम आलं की इथे, आपलं काम आलं आहे तुम्हाला माहिती आहे, आपल्याला 2000 रुपये दिले.
एक आता हा आणून आपण काय का
काय रे?
हा,
हा. नाही नाही, अरे अरे साडे कपचे रे भाऊ.
अरे
नाही रे,
अरे दे.
नाही ना, नाही ना,
60चे बी नाही होणार.
रबा काम नाही.
60चे बी नाही होणार सोपा.
अरे पुढे पुढे नको रे बाबा.
अरे मावरे नाही रे
अरे जाऊ दे रे भाऊ.
मौरे मौरे काय तो तेल बिचारा पुढे.
नाही रे,
हा रबा काम ना मग कसला ना फायनल सांगते आपल्याला.
हा
देणार देणार.
हा नाही नाही ना बार वड्डीवर राहतील ते.
नाही, तो सांगते त्यांचा चालतं तुझं.
70
हा वड्डीवर राहतील ते बारे.
अरे तुमचं चला असं बोलत चला.
गेले रे भाऊ, डला काम नाही.
नाही कमनान बरोबर आहे. नाही बैल देणार का?
नाही रे, अरे नाही रे, दे.
देणार का?
हा 70 जामा शेट टोकू का?
70,000 दोन गाडे.
ऐकून घे.
नाही नाही ना सांगतो असं चालतं.
अजून बोल.
नाही रे भाऊ, आपल्याला
अरे कडून रुपया पडेल त्याला लालच पडला.
नजर मारल भाऊ, एक नजर मारा.
नजर जामा शेट नजर मार.
अरे नजर शिंग दे त्यांचे, शिंगाड्या टाकायचं काम नाही, शिंग दे.
तू बांडूक नको लावू भाऊ.
अरे सिजाईन कोण ना खाईन कोण?
चालेल, खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या रे भाऊ, खाऊ द्या.
या आता.
हा, सिजाईन कोण ना खाईन कोण?
बघा मित्रांनो, गोरी पण पाहू शकता तुम्ही. 60,000 50,000पर्यंत माग झालेली आहे.
देणे का बघता देखला जमा काका
अरे बैल then तो माणूस जमा रे बापू का खीर मग निघाला.
झाले.
हा, दे, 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 दे.
याच कम ना 60 ना बैल सोपा नाही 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 नाही
नाही रे भाऊ, नाही रे. नाही रे, दे रे उद्या दे. ले आता जी आता पहिले लय भाऊ. फुकट बाळ घाल पहिले चारा जास्ती घ्या.
आपण म्हणून बैल देतोय हाय.
काय करता त्यामुळे दान टाकाले.
घेऊन घे पहिले, घेऊन घे तू. हा जर भाऊ
अरे
नाही नाही, डबल नाही सौदा करता येणार बापू.
डबल नाही होणार बारे.
नाही करा भाऊ, करा नाही करा करा नाही सौदा करा.
बोलू नको. नाही, तू शांत मग काम
माली पेरणी होऊन जायला, पेरणी होऊन जायला, माली माली पेरणी का माल
पेरणी उद्या तू बाडी चालता का पहिले?
हा.
धर उगून जायला जाऊन.
तू शांत झाले भाऊ.
अरे माली पेरणी होईल
अरे उभायची उभाटीची गॅरंटी आपली
काय मला का 5 रुपये का नाही तू पहिले?
नाही खाणार पैसे
उभाटीची.
अरे गुपचूप कपडा दी जास्त दे.
का? हा गुपचूप नाही व्याल लाग. अरे व्याल लाग, अलग
काय गले गले काय तुम्ही
नाही बाई,
नाही व्याल लाग देस त्याले.
तुम्ही करा तर देवानी मारे खाली गेला म्हणून पहिले वर आले.
नाही नाही व्याल व्याल लाग
चला काय म्हणलं जामा शेटने?
या जमना सांगत भाऊ, जाऊ दे.
अरे नाही हो, तू किती सांगितलं भाऊ?
नाही रे.
तीन कम 70 मग.
नाही, अरे चल 65 या.
नाही रे भाऊ, नाही.
हा दे नाही हा नाही लेवा तो शेटले बैल देत आहे नाही.
एक एक चटणा मिळाली एक चटणा मिळाली.
चल बोला.
ठोक या डोकन कम.
नाही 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 नाही.
नाही रे
अरे चल बैल ठेवायची आहे का?
अरे जामा बुरे.
बैल ठेवायचे. चला वरचे, चला वरचे.
अरे तो एक चट द्यावा नाही जामा.
बोला आयडिया तर देख आपण बोला वच बोलायचं
हा.
नाही आहे.
जाते त्याच्या मतवर.
अरे रोजी भेटा.
तर बघा मित्रांनो, फुल अशी पब्लिक आलेली आहे उमेश शेठ यांच्या दावणीतील बैलजोडी पाहण्यासाठी. बघू शकता तुम्ही, एकदम जोरदार सौदेबाजी चालू आहे मित्रांनो.
चलो चिंता नाही ना.
दे बराबरी करे.
नाही नाही, बरोबर तर लेवा मालिक
फायनल मध्ये
अरे बरोबर बरोबर.
करू.
हा
अरे उनका शिंग देख.
हा
काय आहे कलर काय
काय शिंग जाऊ रे भाऊले ते का जाऊ शिंग
अरे सिंग फोडून देऊ मी इथं, दोन तीन सिंग फोडून देऊ.
नाही ना
हा
दात दात
अरे पाहून घे ना, करा करत ना गोरे.
अरे करदाते ना, अरे
दात दात अरे दात बी पाहिला.
अरे पाहून घे ना.
करदाते पाय ना भाऊ. अरे काय तू गलत माणूस आहे, करदाते ना मारे. अरे गोरे काय
अरे गोरा काय भो जात.
अरे जास्ती नाही रे.
देख मारू पण
ऐकून घे, ऐकून घे.
कमी आहे का? कर येल कर आलो ना.
अरे काय येर काय पिछा काय 1000 रुपये फालतूच्या ना.
नाही नाही
नाही नाही, 1000 नाही, 5000 आहे,
चल.
नाही.
5000 फालतू दे.
हा हा
कसला आवाज द्यायला पाहिजे.
हा
काही काम नाही का?
नाही नाही नाही
चल बांध भाऊ.
बांधा.
कोणा बी भाड्याच्या तीन.
नमस्कार जिभू सेठ, नमस्कार जिभू सेठ, कसा झाला व्यवहार?
हा नमस्कार दादा, फक्त आपण 59,000ला देऊन टाक.
59,000 रुपयाला ही बैलजोडी दिलेली आहे.
हो
तर बघा मित्रांनो, 59,000 रुपयाला जांगा सेट म्हणून यांना बैलजोडी दिलेली आहे.
जेव्हा जेव्हा
तर जामा सेठ, व्यवहार वगैरे आवडलाय तुम्हाला?
हो
असं आहे का? तर मंजूर आहे तुम्हाला व्यवहार वगैरे? तर जिबू सेठ गॅरंटी काय दिली बैलजोडीची?
मंजूर मंजूर.
आपण बट या मार्केटची गॅरंटी घेतली.
बट्या मारक्या पड्याची गॅरंटी दिलेली आहे.
हो संपूर्ण गॅरंटी.
तर बघू शकता मित्रांनो, जामा सेट म्हणून एक व्यापारी त्यांनाच बैलजोडी दिलेली आहे आपले जिबू सेट त्यांनी. बघू शकता तुम्ही, जोडीचा व्यवहार वगैरे एकदम दणदणीत झालेला आहे.
अरे किती बडा बैल
तर बघा मित्रांनो, एक जोडीच्या वगैरे दणदणीत असा सौदा झालेला आहे. आता बाकीच्या जोडींच्या पण चालू आहे सौदे बाजी वगैरे पाहू शकता तुम्ही. आता आपण बैलजोडींच्या किमती व संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो.
हा जाऊ गोरे.
सांग रे ना.
आता ही जोडीचा व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
अरे पैसे दे, एकदा आले सांगू.
इकडे काढ. हा,
एकदा मग पैसे आता व्यापारी आहे.
याची चामडी इकडे चिटकाव.
हो नाही.
बोला भाऊ, बोला तू तेरा.
अरे मोके बोला ना, काय टेन्शन नाही.
केवाय फिरे केवाय काय बोलली मला?
मला भेटले असतील 95.
मग तुला देऊन टाकू का 80,000 मी?
कुठे 80 बोललो?
95चा आकडा बोललोय मी.
चला 95, एक 10 खोटे 95. बस तुम्ही सांगायचं. पहिले टोकून देतो आम्ही डायरेक्ट.
95.
बस तुम्ही सांग. व्यापारी देतो.
हात पाय तर पावर अरुण शेट रे हात
जोड बघा मित्रांनो, 55,000 रुपयाला मागताय आणि त्यांनी 1,10,000 रुपये किंमत सांगितलेली जोडची.
व्यापारी म्हणून
राजपा
फक्त कुलवाड करा बट्टलचे तुमच्यासाठी ते. अरे गावरान गोरे नाही ही जात भेटते का आता?
पूर्ण माल आहे.
अरे जामले मिळणार नाही त्या प्रकारचे गोरे ते. अरे रामश्याम आहेत ना मामा वासात त्या.
वखर जातील का?
अरे उभाटी गॅरंटी उभाटी. हा तीन जण, दोन जण नाही तीन जण.
तीन जण याय भरते बॅग हो.
हा
बोला नको लावू आता गाडी गाडी काय दे ना जाऊ.
फक्त वक्कर देख तुम वक्कर दुसरे दी और का. हा चला बोला.
चला भाई राहत रे. युट्यूब चालू आहे, बाजू में घ्या तुम्ही.
अरे गप्पन वाढव ना.
तरी काय आलं आणि
मग का बरं येणार? बापरे, डायरेक्ट पहिला गेरा आणि दुसरा गेरा डायरेक्ट.
जाऊ दे ना, जास्त टाइम नाही.
अरे दुसरा घे.
पहिला घेर दुसरा घेर दाबाल बरोबर.
हा
91 द्या.
भैया तिथं ऐकले आणि तर जामा शेट
तसं तुम्ही जर तसं असेल
अरे मी बट्टल बोललोय. बट्टलचे ठेवताय का?
तो काय सांगतो, तू काय सांगतो अजून तू?
बट्टलचे जबाने आपले, आपली जबाने पलटणार नाही. बट्टलचे.
अरे बापरे बापरे, आता तिसरा
हा
तरी गाळावणी ते.
गेरवरच
अरे ते बैल कुठे, हे कुठे? अरे गोरे ना गावरान गोरे.
अरे लंबे बैल येते रे.
बस बस बस, आडा हात काम नाही भाऊ.
फक्त घेणारे आल पाय आपला बा. चला फक्त 95. हा खुल्ला.
बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे गोरे आलेले यांच्याकडे आज, बघू शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, जोड पण चांगली आहे, गावरान जातीची बैलजोडी. किती दाते सोबत दादा ही?
ते करतात झाले
दाताला करदात झाली का? गॅरंटी भेटेल याची संपूर्ण?
एकदम पूर्ण गॅरंटी दादा, फुल.
फुल गॅरंटी, करंटेड बैलजोडी म्हणजे. तर बघा मित्रांनो, सांगायला काय किंमत याची मग?
त्यांची 95
95 सांगायला आहे का? गॅरंटी भेटेल म्हणजे.
सगळी गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, जर जोडी जर खरेदी करायची असेल
आणि गामा शेट आल्यावर अजून 2000 डिस्काउंट
तर बघा मित्रांनो, सांगतात एवढे डिस्काउंट पण भेटेल म्हणजे. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही, फुल करंट आहे आणि जोडी एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल शेतकरी मित्रांनो.
होऊन जाईल, होऊन जाईल.
तर आता आपण बाकीच्या जोड्यांची पण संपूर्ण माहिती देणार तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नागोने काही जिबूजे असं आहे का?
हा नागोर
किती दात आहे?
सहा सहा.
सहा सहा दात आहे का?
हा, करतात.
असं आहे का? तर राहू द्या, राहू द्या, काय वांधा नाही. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दाताला करदात बैलजोडी आहे. उमेश सेठ व जिबू सेठ यांच्या दावणीतील बैलजोडी पाहू शकता तुम्ही. नागोर जातीची बैलजोडी आहे.
हे नागोर दादा, फक्त एकदा सांगायचे, 95 मध्ये देऊन टाकायचे आपल्याला.
असं आहे का? किती दाताला आहे? दाताला कशी जिबू सेठ?
करतात हे दोघी.
दाताला करदात आहे का?
हो, फुल गॅरंटी त्यांची.
गॅरंटी हिची संपूर्ण. तर बघा मित्रांनो, नागोर जातीची बैलजोडी आहे. कमीत कमी किमतीमध्ये सांगितलेली. काय किंमत सांगितली जिबू सेठ?
हो, मग थोडं शांतता नाही आपण.
काय किंमत सांगितली जिबू सेठ?
दादा, एकदा सांगायचे, 95 मध्ये देऊन टाका आणि तुमचं चॅनल तर्फे आले तर अगो 5,000 कमी घेऊ आपण.
नागोर जाती. तर बघा मित्रांनो, एकदा सांगायची तर 95ला फायनल द्यायची म्हणून.
हो
त्याच्यामध्ये जर आपल्या चॅनल तर्फे आलं तर 5,000 रुपये डिस्काउंट आहे मित्रांनो.
हो, डिस्काउंट आहे.
बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे, मोठ्या मापाची बैलजोडी मित्रांनो. सांगायच्या रेट आहे, रेटला काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तुम्ही जर बैलजोडी जर खरेदी करण्यासाठी जर तुम्ही जात असाल तर त्यांना एक वेळेस कॉन्टॅक्ट करून जा मित्रांनो. आडे दिवस पण त्यांच्या इथं पण व्यवहार वगैरे होतो मित्रांनो.
मामा भाषा आहे.
हे पण आपली का?
हो, मामा भाषा.
हे पण आपली आहे का?
हो, आपले.
असं आहे का? किती दाते?
करतात हे पण.
दाताला करतात आहे का?
हो.
तर काय किंमत सांगता याची?
त्यांचे सांगायचे 85,000 आहे, पण 75 मध्ये देऊन टाकू आपण.
सांगायची. तर बघा मित्रांनो, काय गॅरंटी याची वाली जिबू सेट?
हा, संपूर्ण बट्या मार्के संपूर्ण गॅरंटी.
काय गॅरंटी आहे? मारक्या भाषा पड्याचे स्वतः मालक आहे आपण.
हो हो,
तर बघा मित्रांनो, व्यवहार कसा राहिला नीच्या?
1 रुपयावर घेऊन आपण.
1 रुपयावर 2 दिवस बैलजोडी आकलून पूर्ण पैसे.
हो हो, 1 रुपया 2 दिवसात पैसे.
तर बघा मित्रांनो, एकदम संपूर्ण गॅरंटी दिली जिबू सेठ यांनी यांच्या दावणीतील बैलजोड्यांचे पाहू शकता तुम्ही. आणि हिची काय सांगताय जिबू सेठ?
यांचे फक्त 75.
75 सांगताय का?
हो, करतात हे पण.
किती दाते? दाताला करता ते. चालू आहे कामाला संपूर्ण?
हो, संपूर्ण कामा.
तर बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे जोड. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर जिबू सेठ, उमेश सेठ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करण्याचा प्रयत्न करावा. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी.